आता लगेच सुरुवात करत आहोत. मी सुरुवात सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन हा गौरव सोहळा त्याच्या मतदान टक्केवारी वाढवण्यासाठी, त्यानंतर या सर्व उपक्रमांमध्ये आपले जे मोठे दोन इव्हेंट अमरावती शहराचे पोलीस धन्यवाद सर, thank you. शारीरिक क्रीडा शिक्षक संघटना सहकार्य केलं. यामध्ये दैनिक लोकमत, लोकमत समाचार, राजीव वडते क्रीडा अधिकारी, मुख्याध्यापक महानगरपालिकेचे doctor Prakash Meshram sir, doctor Prakash Meshram sir. त्यानंतर सन्माननीय पत्रकार महोदयांचा आपण या ठिकाणी माणिकराव नांदुरकर, राष्ट्रीय सेवा योजना कार्यालय, अमरावती जिल्ह्यातील प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक हेमंत पुष्टे मॅडम जर इथे असतील करावं, सन्मानचिन्ह देऊन कार्यगौरव करावा आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सत्कार होत आहे.
चांगल्या पद्धतीने कामकाज केलेलं आहे. आणि ज्यांनी धामणगाव रेल्वेच्या नंतर चिखलदरा आलेले आहे का ऑफिसर अचलपूर टीम, खूप अभिनंदन. टाळ्या वाजवा प्लीज. बस प्रत्येक कार्यक्रमात मानवी साखळी असेल ते अभिनंदन, टाळ्या वाजवून स्वागत करूया आपण यांचं. त्यांनी असेल याच्यामध्ये यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं. यानंतर क्रमांक.
की इलेक्शन दरम्यान जे इलेक्शन कमिशनचा भर मुख्यतः चांगला इलेक्शन पार पाडला पाहिजे, व्यवस्थित पाडला पार पाडला पाहिजे, फेअर आणि ट्रान्सपरंट इलेक्शन झाले पाहिजे, कुठेही काही व्हायलन्स नाही, बूथ म्हणजे रिपोल नाही झाले पाहिजे, ह्या विषयावर त्यांचा मुख्य फोकस असतो. वोटिंग पर्सेंटेजवर त्यांचा नेहमी फोकस असतो, लेकिन एवढा जास्त नसतो. मेन फोकस त्यांचा असतात की इलेक्शन व्यवस्थित पार पाडला पाहिजे.